दोन मिनिट.
ते पत्रकार नसेल तर बाजूला, तुम्ही त्यांचे थांबू पण नका बाजूला.
दो दादा, अ, संसदेचं अधिवेशन
तो तिथे अजून मात्र झालेलं नाही.
असं आहे की अधिवेशनामध्ये परमेश्वराने जरी मागणी केली तर ती जेवढी मान्य करता येईल तेवढीच करता येते.
ब- दा-
त्याप्रमाणे माननीय गृहमंत्री देवेंद्रजींनी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी ललित पाटील या विषयामध्ये जे जे प्रश्न उपस्थित झाले, जे जे प्रश्न उपस्थित झाले त्या सगळ्याला अतिशय लॉजिकल उत्तरं दिलेली आहेत. समाधान झालं असं माणूस नावाचा जो जिवंत प्राणी आहे त्याचं कधी होतच नसतं.
दादा, अ, संसदे पत्रकार आहेत. दोन मिनिट.
ते पत्रकार नसेल तर बाजूला, तुम्ही त्यांचे थांबू पण नका बाजूला.
दो दादा, अ, संसदेचं अधिवेशन सुरू होतं.
हां,
एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालं. गेल्या दोन तीन दिवसापासून हे सगळा प्रकार सुरू आहे.
कोण आहे बघा जरा, कोण आहे?
आज सुप
हां, कशाला प्रश्न विचारता?
दोन मिनिट थांब ना दादा,
नंतर या ना, नंतर या ना.
दोन मिनिट थांब ना दादा. आज सुप्रिया सुळे देखील दादा आंदोलन करतायत.
हां,
तुम्ही इतके दिवस झाले या सगळ्या संसदीय कार्यमंत्री आहात, राजकारणात आहात, आतापर्यंत कधी एवढ्या खासदारांचं निलंबन झालं नव्हतं असा आरोप आता विरोधकांकडून केला जातोय.
असं आहे की चूक केल्यानंतर कारवाई करायची नाही असं झालं तर समाजामध्ये बेशिस्त वाढेल, त्यामुळे चूक झाल्यानंतर कारवाई होणार.
ठीक आहे, thank you दादा.
okay.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.